जेव्हा टिळकांबाबत मी वाचत असतो की बुद्धिमान लोक अनेक होऊन गेली, पण एकाच वेळी अनेक पातळीवरती आपली बुद्धी इतका दाखवणारा मला दुसऱ्या व्यक्तीचं दिसत नाहीये, खरंच दिसत नाहीये. टिळक एकाच वेळी पत्रकारिता करतायत, शिक्षण करतायत, कायदा करतायत, गणित बघतायत, तुमचं राजकारण बघतायत, अर्थकारणाबाबत बोलतायत. जेव्हा प्लेगचा प्रसंग घडला होता तेव्हा लोक प्रेतयात्रेला जायला घाबरायला लागले. टिळकांनी तरुणांना आवाहन केलं की जसं कोरोनामध्ये आपण बघितलं अनेक लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अनेक लोक पुढे आली होती, तसं टिळकांनी आवाहन केल्यावरती तरुणांची फौज उभी राहिली आणि ती फौज शुश्रूषा करणं आणि प्रेतांना अग्नी देणं हे काम करायची. टिळकांनी स्वतःच्या हिमतीवरती हिंदू हॉस्पिटल, नाव हिंदू हॉस्पिटल होतं त्यावेळच्या पद्धतीनुसार, कोणी जाती धर्माचे येऊन तिकडे प्लेगचे उपचार घेऊ शकायचं. 93 पासून अनेक लोकांनी त्यांना लोकमान्य म्हणायला सुरुवात केली होती. जेव्हा त्यांना 6 वर्षांची शिक्षा झाली त्यावेळी पूर्ण भारताचं प्रतिनिधित्व मिळालं. म्हणजे टिळक नुसते तोंड पाटीलकी करणारे नव्हते, ग्राउंडवरती उतरणारे होते आणि त्याच्यामुळे ते लोकमान्य ठरले.